हाय फ्रेंड्स, मी Swati life is yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मस्त असे बॅचलर ढोकळा बनवणार आहोत. अगदी सोपी recipe, झटपट बघू शकता, जाळीदार मस्त असं घशात न अटकणारे आणि कुकरच्या भांड्यात आपण बनवणार आहोत. इझी असं बॅचलरसुद्धा झटपट बनवू शकतात अशा पद्धतीने आणि इझी अशी recipe आहे. तर एक वाटी मी डाळीचं पीठ घेतलं, पाऊण वाटी पाणी घेतलं, सायट्रिक ॲसिड घेतलं आणि एक लिंबू घेतला, दोन चमचे साखर घेतलं, तेल घेतलं, मीठ घेतलं, चिमूटभर हळद घेतली, कलरसाठीच घेतली, जास्त वापर करायचा नाही हळदीचा. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्या भांड्यामध्ये छान असं आपण आहे ना पाणी टाकून घेतलं. पाणी टाकून झाल्यानंतर तेलसुद्धा मी टाकून घेतलं. सगळं साहित्य साहित्य आपण एकत्र मिक्स करून घेतलं. चवीपुरतं मीठ, साखर दोन चमचे, हळद टाकून घेतले. अशा पद्धतीने आपण सगळं एकत्र मिक्स करून बेटर तयार केलेला खूप स्मूथी असं छान तयार होतो. खमंग ढोकळा अजिबात घशात अटकत नाही. आता आपण लिंबू आहे ना हातावर छान असा पिळून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि आता हे डाळीचं पीठ, एक वाटी डाळीचं पीठ घेतलं होतं ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहोत, बघू शकता तुम्ही. आणि मस्त आता मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं दोन तीन मिनिटासाठी. हळदीचे जे लाल कलरचे डॉट पडतात ना ते सुद्धा आपल्या खमण ढोकळ्याला दिसणार नाही अशा या ही प्रोसेस केल्यामुळे. नक्कीच तुम्ही ट्राय करा मिक्सरच्या भांड्यामध्ये बेटर तयार करायचं. आता कुकरचं भांडं घेतलं, कुकरच्या भांड्याला छान पद्धतीने मी ना तेल लावून घेते, म्हणजे आपला khaman dhokla लट लटकला नाही पाहिजे. आणि एका बाउलमध्ये मी जे मिश्रण ते केलं होतं ते काढून घेतलं, त्याच्यात एक इनोची पुडी घेतली. इनोची पुडी टाकून घेतल्यानंतर थोडं पाणी घेतलं दोन तीन चमचे आणि छान आता पळीच्या साहाय्याने मिक्स करून घेते. ही प्रोसेस अगदी झटपट करायची आहे, रेस्ट वगैरे करायला ठेवायचा नाही आहे. आता आपण आहे ना कुकरसुद्धा गरम पाणी करायला ठेवून घेतलेला होता आधीच. छान असं कुकरमधलं पाणी उकळतंय तर तोपर्यंत आपण हे ना हे बे बेटर तयार झालेले ते कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. म्हणजे आपला छान असा इनो ॲक्टिवेट झालेला आहे. अशा पद्धतीने काढून घेतल्यानंतर आहे ना आपण तो कुकरचं भांडा छान असं टॅप करून घ्यायचं पटकन आणि झाकण कुकरमध्ये पटकन ठेवून द्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि गॅस फुल आचेवरच ठेवायचं आणि कुकरचं जे झाकण आहे ना त्याची रिंग काढून घेतलेली आहे आणि शिट्टीसुद्धा काढून घेतलेली आहे. आणि आता आपण वीस मिनिटासाठी छान बेक करून घेणार आहोत. आता बेक करून झालेला आहे, आता आपण बघूया कसा तयार झालेला आहे. तर तर वीस मिनटं झालेत, आता आपण बघूया मस्त कलरसुद्धा छान आलेला आहे. मी अगदी तुम्हाला जवळून दाखवते. तर जाळी आलेली, जाळीसुद्धा वरतीपर्यंत छान अशी झालेली आहे, बघू शकता. मस्त असा छान केक तयार झा khaman dhokla तयार झालेला आहे. आता आपण आहे ना चेक करून बघूया, पण छान तयार झालेला आहे. आता फोडणीची तयारी बघूया. तर मी तेल घेतलं, मोहरी घेतली, मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकून घेतले, त्याच्यानंतर कढीपत्ता टाकून घेतला, दोन तीन हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आतमध्ये चिरून आणि अर्धा ग्लास पाणी टाकून घेते आणि एक चमचा साखर टाकून घेतली. ते मिक्स होईपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं. एक पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. आता बघू शकता मस्त असा केक तयार झालेला आहे. आपण चेक पण करून बघितला. तर आपण आजूबाजूचे कडे मोकळे करून घेऊया, म्हणजे छान असा आपला केक मोकळा होतो अशा पद्धतीने. आता आपण हे ना काढून मी कुकरच्या भांड्यातून काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने टॅप करायचं आहे, अगदी छान खाली सरकून येतो. बघू शकता अगदी मस्त खाली सुद्धा छान अशा जाळी पडलेली, वर वरती जशी पडली तशीच. तर तुम्ही सुद्धा माझ्या तोंडात केकचं नाव आलं, प्लीज ते समजून घ्या. आता आपण आहे ना मस्त असा khaman dhokla कापून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्हाला ज्या साईजमध्ये आवडत असेल त्या साईजने तुम्ही कापू शकतात. बघू शकता मस्त असा बघता क्षणी खाण्याची इच्छा होते, इतका छान तयार झालेला आहे. खूप जाळी वगैरे मस्त अशी तयार झालेली आहे व्हिडिओमध्ये. तुम्ही सुद्धा नक्कीच व्हिडिओ स्किप न करता बघा आणि नक्कीच ट्राय करा आणि मला सांगा. जे न नवीन असतील स त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आता आपण जी फोडणी केली होती ना ती फोडणी मस्त अशा पद्धतीने आपण टाकून घ्यायची आहे. आणि या असेच याच्यावर ज्या पद्धतीने आपण गोल पद्धतीने कापला ना त्याच्यावर टाकायचं, म्हणजे पाणी खालपर्यंत मुरवतं. वेगवेगळे काप तुकडे साईडला करायचे नाही आहेत. अशा पद्धतीने मस्त तयार होतो आणि पाणीसुद्धा छान मुरवतो. बघू शकता मी तुम्हाला अगदी थोडे जवळून दाखवते. तर अगदी छान असा तयार झालेला सॉफ्ट आणि घशात न अडक अडकणारा आहे. तर तुम्हाला सुद्धा हा बघू शकता जाळीसुद्धा छान तयार झालेली आहे. तुम्हाला recipe कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता मस्त असे बॅचलरसुद्धा बनवू शकतात, जे नवीन असतील ते सुद्धा बनवू शकतात. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा. धन्यवाद.